Amravati शहरात नुकतेच एक धक्कादायक घटना घडली. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Amravati शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने बेलपुरा येथील एकोणीस वर्षीय ऋषी शंकर गोहर याला ताब्यात घेतले. त्याच्या घराची झडती घेतली असता एक लोखंडी तलवार, एक लोखंडी कोयता, पाच चायना चाकू आणि दहा हजार रुपयांचा मोबाईल जप्त करण्यात आला. आरोपीच्या मोबाईलमध्ये ट्रॅकटॉय ऑनलाईन साईट्सवरून गुरुग्राम, हरियाणा येथून मागवलेले तीन चाकू कुरिअर कंपनीच्या कार्यालयातून जप्त झाले. आरोपीने यापूर्वीही दोन चाकू ऑनलाईन मागवले होते. एकूण दहा हजार रुपयांच्या दहा घातक शस्त्रांना जप्त करण्यात आलं. या प्रकरणी राजापेठ पोलीस ठाण्यात ऋषी गोहरसह ट्रॅक्टॉय कंपनीचा भारत नवजी शी bracket T T I Rajasthan, blue dart कंपनीचा विशाल सिंग चौहान आणि भोलेश्वरदास ईश्वरदास बघेल यांच्या विरोधात आर्म ऍक्ट कलम चार आणि पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम एकशे पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल झाला. ही घटना Amravati शहरातील ऑनलाईन शस्त्रांच्या आवकेची एक उदाहरण आहे. यापूर्वीही शहरात ऑनलाईन शस्त्र मागविण्यावर बंदी घालण्यात आली होती, तरीही विविध ऍप्स आणि वेबसाईटद्वारे शहरात शस्त्रे येतच आहेत. प्रश्न उपस्थित होतो, शहरात शस्त्रांची आवक कधी थांबेल? भारतात शस्त्रांच्या खरेदी विक्रीला नियंत्रित करण्यासाठी आर्म ऍक्ट एकोणीसशे एकोणसाठ हा मुख्य कायदा आहे. या कायद्यानुसार नऊ इंचापेक्षा लांब आणि दोन इंच रुंद असलेली कोणतीही धारदार शस्त्रे अवैध आहेत. त्यांची विक्री किंवा खरेदी आर्म ऍक्टच्या कलमांतर्गत दंडनीय आहे. या कायद्याच्या कलम सात अंतर्गत प्रतिबंधित शस्त्रांचं उत्पादन, विक्री किंवा ताब्यात ठेवण्यावर बंदी आहे. कलम नऊ नुसार तरुण व्यक्ती किंवा विशिष्ट व्यक्तींना शस्त्रे विक्री किंवा हस्तांतरित करण्यावर प्रतिबंध आहे. महाराष्ट्रातही या कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यात येते. दोन हजार वीस मध्ये महाराष्ट्र सरकारने ऑनलाईन शस्त्र विक्रीवर कठोर कारवाईची चेतावणी दिली होती. त्यानुसार शस्त्र विक्रीसाठी विशिष्ट नियम आहेत आणि त्यांचे उल्लंघन करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाते. नागपूरमध्ये दोन हजार वीस मध्ये पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी धारदार शस्त्रांच्या ऑनलाईन विक्रीवर बंदी घातली आणि कलम एकशे चौदा अंतर्गत आदेश जारी केले. दोन हजार अठरा मध्ये महाराष्ट्र काँग्रेसने फ्लिपकार्टवरून शस्त्र विक्रीवर बंदी घालण्याची मागणी केली होती, ज्यात अठ्ठावीस शस्त्रे जप्त झाली होती. अमरावतीतील पूर्वीच्या घटना आणि जप्त्या. Amravati शहरात ऑनलाईन शस्त्रांच्या आवकेच्या समस्या नव्या नाहीत. दोन हजार बावीस मध्ये Amravati क्राईम ब्रांचने तेवीस धारदार चाकू जप्त केले होते, ज्यात ऑनलाईन खरेदीचा समावेश होता. नागपूर सारख्या शेजारील शहरात दोन हजार एकवीस मध्ये ऑनलाईन खरेदी केलेल्या शस्त्रांच्या जप्त्यांमध्ये एक्क्याऐंशी टक्के वाढ झाली होती. दोन हजार बावीस मध्ये अमरावतीतील एका हत्ये प्रकरणात एनआयएने तपास केला होता, ज्यात सामाजिक माध्यमांवरील पोस्टमुळे हल्ला झाला होता. दोन हजार चोवीस पंचवीस मध्येही महाराष्ट्रात शस्त्र जप्त्यांच्या घटना घडल्या आहेत, ज्यात ऑनलाईन ऑर्डरचा समावेश आहे. दोन हजार चोवीस मध्ये देशभरात अवैध शस्त्र जप्त्यांमध्ये उत्तर प्रदेशसह महाराष्ट्राचा समावेश आहे. तथापि अमरावतीत दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अधिकृत आकडेवारीनुसार ऑनलाईन शस्त्रांच्या आवकेवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांकडून सतत कारवाया सुरू आहेत. आवक थांबविण्यासाठी काय करावे लागेल? विविध ऍप्स आणि वेबसाईटद्वारे शस्त्र मागवली जातात. ई कॉमर्स कंपन्यांनी प्रतिबंधित वस्तूंची विक्री रोखण्यासाठी धोरणे आखली आहेत. तरीही तांत्रिक छिद्रांमुळे समस्या कायम आहेत. आर्म्स ऍक्टमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये सुधारणा करण्यात आल्या, ज्यात अवैध शस्त्र विक्रीवर कठोर दंड आणि तुरुंगवासाची तरतूद आहे. महाराष्ट्र पोलिसांनी शस्त्र नियंत्रणासाठी नागरिकांना जागरूक करण्यासाठी मोहिमा राबवल्या आहेत. तरीही कुरिअर कंपन्या, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आणि पोलीस यांच्यात समन्वय वाढवणे गरजेचे आहे. केंद्र सरकारने दोन हजार वीस मध्ये एकशे एक शस्त्र आयातींवर बंदी घातली होती, ज्यात ऑनलाईन विक्रीचा समावेश आहे ज्यात ऑनलाईन विक्रीचा समावेश आहे. शहरात शस्त्रांची आवक थांबविण्यासाठी कठोर अंमलबजावणी, तंत्रज्ञानाचा वापर आणि जनजागृती आवश्यक आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत अशा घटना घडतच राहतील. पोलिसांच्या सततच्या प्रयत्नांमुळे आशा आहे ही आवक लवकरच थांबेल.